हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता म्हणजे ना कामाला आता सुरुवात करायची आहे. I mean काल ब्लाऊज कटिंग केला होता, आज निम्मा आता टीच करायचा आहे, म्हणून मग कामं घरचे आवरलेले आहे, सगळं क्लिनिंग वगैरे सगळं झालेलं आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि समोरच शेडची साईड चालू आहे, म्हणजे तिथं कामगार आमचे काम करतात आहे. मी आज खिडकी उघडी ठेवलेली म्हणून मला ते दिसतात ते. आणि एवढं ऊन आहे असं म्हणतात, बापरे. आणि शेठ ना आत्ताच इंदापूरवरून आलेत, परत माळेगावला गेलेत आणि नंतर ना पुण्याला जायचे, एवढा आज त्यांना प्रवास आहे आणि तो पण बुलेटवरती करणार आहेत. आणि मी बोललं तर त्यांना राग येतोय, <laughs> गाडी घेऊन या म्हणल्यावर आपली टू व्हीलरवरती एवढ्या उन्हातान्हाचा प्रवास करणं खूप कठीण असतं. पण मी म्हणल्यावर त्यांना राग येतोय. ते म्हणले माझे मी नवीन घेतो, म्हणलं घेतो तर घ्या, असं झालं. आणि आता गेले ते, सकाळपासून जेवण पण नाही केलं, नाश्ता केला होता आपला बिस्किट आणि चहा, त्यांचा फेवरेट कोरा चहा, पार्लेजी बिस्किट. नाश्ता करून गेलेत. आता म्हटलं जेवण करा, पण नाही म्हटले माघारी येतो. मग आता कधी येतात काय माहिती. आणि आनंदी आमची खालीच खेळते, त्यामुळे मी म्हटलं चला कामाला लागू. आणि असंच मोबाईल घेऊन बसलं ना मग तो तसाच टाईमपास होतो आणि मग ते काम राहतं बाजूला आणि मोबाईलमध्ये किती वेळ जातो तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल. आणि मी काकडी घालते, पण काकडी इतकी कडू लागली ना, त्यामुळे मला पाणी प्यावं लागलं. तर कंटिन्यू स्टे ट्यून. आत्ता मी केलेलं आहे ताक, आणि ताक हे म्हशीच्या दुधाचं असल्यामुळे त्याच्यावरती पण हे येते. आणि ताक असं लालसर का दिसतंय तर असं घरचं दूध ना आमच्या तिकडलं हे होतं, आता चुलीवलं असल्यामुळे लालसर तापत होतं आणि ताकाला आंबटपणा जास्त आलेला आहे. चाकून बघितलं मी. आत्ता आम्ही जाणार आहे कीर्तन, दत्त मंदिरात कीर्तन आहे. आणि सारखं वरती बांधून बांधून जरा डोकं दुखतो. माझी वेणी इतकी पातळ झाली आणि मला ना स्ट्रेटनिंग आणि कर्लसाठी रात्री मशीन घ्यायची होती, पण शेटणी नको म्हणले, म्हणले अगोदरच एवढी स्ट्रेट केस आहे, तुला काय गरज नाही असं म्हणून म्हणून मी नाहीच घेतली शेवटी मला. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर.
काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नाही जगी कुणी मुकियांचा जाण. या जगामध्ये मुक्यांना कुणी नाही रे देवा, म्हणून मी माझं सार्थक लाजोनी नव्हे हित. या ठिकाणी जर लाजलो मी बोलायला देवा तर कल्याण होणार नाही या मुख्य जीवांचं. यांना कोण आहे? मुक्यांचा नायक मूक नायक हा शब्द आला जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगावरून. विठ्ठल विठ्ठल. आणखी एक सांगतो, तुकोबारायांचं मूक नायक वृत्तपत्र जेवढे तुम्ही अंक उपलब्ध आहेत ऑनलाईन टाका आणि बघा, त्याच्या सुरुवातीला एक तर तुकोबारायाचा अभंग आहे किंवा ज्ञानेश्वर महाराजांची ओवी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विचारण्यात आलं की बाबासाहेब दयेचा अर्थ काय, दया म्हणजे काय? ते म्हणतात दया म्हणजे प्रत्येकाला माफ करणं. ही दया मला मान्य नाही, मला दया मान्य आहे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची दया कोणती?
गया तिचे नाव भूताचे पालन, गया तिचे नाव भूताचे पालन,
सत्य म्हणजे तुकोबारायाची एक व्याख्या आपण करू शकतो, म्हणजे सत्याची मूर्ती. काय म्हणायचं त्यांना मोठ्याने म्हणा, संत तुकाराम महाराज म्हणजे म्हणा विठ्ठला विठ्ठला. खरंच आपल्याला सत्य हित कळतं का बरं? आपलं कळतं का? एक दृष्टांत सांगतो, अगदी छोटा जुना दृष्टांत आहे. एक गाव होतं, नीट आहे का? नीट बसा, नीट बसा सगळे लहान मुलं, नीट आहे का? एक गाव होतं, गाव खेडगाव, जुन्या काळातली घटना आहे. आणि त्या गावामध्ये जनावर यायचे जायचे, जनावर बैल म्हशी सगळं. आणि एक तरुण, मी हित सांगतोय, आपल्याला सत्य हित कळतं का आपलं? याचं समजावं म्हणून तुम्हाला दृष्टांत. दृष्टांत ह्याच्यासाठी असतो तुम्हाला कळावं ह्या अभंगात काय चालू आहे. आपलं सत्य हित कळतं का आपल्याला? तो तरुण बसलेला आहे कुठं? मंदिराच्या समोर, जिथून जनावर येत आहेत जात आहेत. आणि एक जणाच्या म्हशी, अशा म्हशी होत्या. काय नाव आहे तुझं? सोहम. वापस आणायचा. त्यात एक म्हैस अशी होती, तिची अशी जाफराबादी म्हैस, असे वाकडे शिंग होते. आता ह्याने विचार काय केला बघा, आपण काय हित कसं करतो. त्याने विचार काय केला, अशी तो दररोज तिथं बसलेला आपला म्हैस.
विठोबा रखुमाई,
हरी जय जय विठोबा रखुमाई.
गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे कीर्तनवरून आणि आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.